आपल्या पहिल्या जाळ्याला मस्तपैकी मोठ्या मोठ्या साईजचा शिंगटा लागलाय आणि दोन मरळी लागले. ते घेऊन टाक बाळा, त्या विहिरीत सोडू आपण. आज बघा शिंगटा बघा केवढा आहे. अरे कडक साईज ना, एकच नंबर. टाका टाका पिशवीत टाका. आ ही मरळ बघा केवढी आहे. अरे बाई बाई बाई, पकड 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 पकड. इथं एक अजून आहे. अरे वा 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 वा. तर मित्रांनो चौथ्या जाळ्याचे मासे बघा किती सापडले आपल्याला. शिंगटे, आज शिंगट्यांची वल्गन आली, वल्गन.
ते तिकडे
एक, इथं दुसरा, दुसरा, इथं तिसरा, चांगल्या साईजचा आहे तो पण तिसरा. हा इथं अजून आहे,
आहे तिकडची कोपऱ्याला
हे छोटे छोटे ते काढून टाकू नंतर. तिसरा, याला सोड रे, याला सोड, याला लय हा लय डेंजर, याला सोड. हम्म इथं मोठ्या साईजचं, त्याला घेऊन टाका, त्याला सोडू नको, त्याला आपण विहिरीत सोडू मस्तपैकी. घे पुढे पुढे. हा बघा काय साईजचा आहे, एकच नंबर. हा बघा किती मोठा दोडका. ये मरळीचं पिल्लू, अरे कडक. हे देखा, हे बघा मित्रांनो मस्त साईजचा झिंगा आलाय, झिंगा झिंगा. हा बघा केवढा आहे, एकच नंबर. पकड पकड, पाण्यात जाईल, पकड पकड पकड, डायरेक्ट पकड. अरे डायरेक्ट हाताने पकड ना, पकड तिथं नाही चावणार. अरे वा वा, एक नांगा कमजोर आहे.
एक नांगा त्याचा कमजोर आहे.
अरे वा, एकच नंबर. आ, बघा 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 किती मोठा आहे, किती मोठा आहे. एकच नंबर, एकच नंबर. अरे कडक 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 कडक. अरे एकच नंबर.
भांडायचे ना जाळे नव्हते टाकून.
तुझं मोठा काढ रे, मी व्हिडिओ चालू केलाय तर त्याला काढ आधी. आज पण आज मजा येईल मासे धरायला.
संतू बाबाला फोन कर रे.
हम्म
संतू बाबाला जाळ जाळ घेऊन येऊ दे.
बोनी तरी होईल. अरे कडक ना. हा बघा मित्रांनो किती मोठा, परत एकदा एकच नंबर साईजचा चौथा फिश, तो पण चांगल्या साईज मध्ये. अरे कडक कडक कडक. हा हीच तर साईज पाहिजे आपल्याला. हा
एकच आहे.
अरे बाबा काय साईज आहे, एकच नंबर. नीट पकड रे भो. आ
आता मी चावलो, आता चावलोच मी.
आपल्याला एवढे मासे भेटले आज फिशिंगला. वल्गणीचे मासे
मी आता चावलो बाईला.
इतके सारे भेटले, इतके इतके.
मी आता चावलो रे ममू.
हे बघा, हे बघा, इतके इतके.
ए डिंगू, ए बाई ओ.